ट्रेनिंग देऊन बोलायला शिकवायला पाहिजे. ते गेले त्यांच्या भ्रष्ट मंत्र्यांच्या टोळीला किंवा आमदारांना घेऊन आंघोळी वगैरे घातल्या. त्यांना कोणता साबण नेला होता मला माहीत नाही, त्यांनी कोणाकडून साबण घेऊन गेले होते साफसफाईला, का अमित शहाने एक वेगळा साबण तयार केलाय वॉशिंग मशीन प्रमाणे. तिथे आले होते ते आम्हाला प्रश्न करतायत की माननीय उद्धव ठाकरे कुंभला का गेले नाही? त्यांना ते जर हिंदू असतील तर ते कुंभला जायला पाहिजे. कुंभला गेल्यामुळे हिंदुत्व बळकट होतं किंवा काही होतं असं मला वाटत नाही. आमचे अनेक सहकारी जाऊन आले, स्वतः सुनील राऊत जाऊन आले माझे भाऊ. माझा प्रश्न एकनाथ शिंदेना असा आहे, जर उद्धव ठाकरे कुंभला गेले नाहीत म्हणून त्यांचं हिंदुत्व हे संशयाच्या भोवऱ्यात तुम्ही टाकत असाल तर आपण कुंभला का गेला नाही हिंदू असून, हा प्रश्न एकनाथ शिंदे यांनी आदरणीय सरसंघचालक मोहनरावजी भागवत यांना सुद्धा विचारायला पाहिजे. मी मोहनराव भागवत साहेबांचा कुठलं चित्र किंवा व्हिडिओ पाहिला नाही की ते कुंभला गेलेत आणि स्नान करतायत कुंभमध्ये, किंवा संघाचे इतर नेते प्रमुख, इतर जे त्यांचे प्रमुख नेते आहेत, सरकार्यवाह असतील वगैरे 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 वगैरे, मी कोणालाही पाहिलं नाही की जाऊन तिथे आंघोळ करतायत आणि पुण्य प्राप्त करतायत. अशा प्रकारच्या पुण्यप्राप्तीवर त्यांचा विषय हे नसावा, विश्वास नसावा. पण मोहनराव भागवत जर गेले नाहीत, आम्ही मोहनराव भागवतांना फॉलो करतो, मागे सांगितलं, बाकी नकली हिंदुत्व आमच्यासाठी मोहनराव भागवत सरसंघ चालक, आम्ही त्यांना फॉलो करतो. आमचं ठरलं होतं मोहनराव भागवत जे गेले आंघोळीला की त्यांच्या पाठोपाठ आपण आपला शाही स्नानाचा कार्यक्रम करायचा. पण भागवत साहेबच गेले नाहीत, बाकी मग काय देवेंद्रजी गेले किंवा एकनाथ शिंदे गेले, यांच्या मागे आम्ही जायचो. आमच्यासाठी मोहनराव भागवत हे आदर्श पुरुष आहेत हिंदुत्वाचे. आणि मी माझ्या संपूर्ण आयुष्यामध्ये हेगडेवारजी असतील किंवा गोळवलकर गुरुजी असतील, बाळासाहेब देवरसजी असतील, रज्जू भैया असतील, सुदर्शनजी असतील, यापैकी कोणालाही कुंभच्या सोहळ्यात जाऊन स्नान करतानाचे छायाचित्र आम्हाला आढळले नाहीत. मी पाहत होतो की आम्ही कशा प्रकारे कुंभमध्ये सहभागी व्हावं म्हणून मी काही जुना इतिहास चालण्याचा प्रयत्न केला, म्हणजे कुछ मिला ही नाही, मला काय सापडलं नाही. त्याच्यामुळे म्हटलं या वेळा जोपर्यंत मोहनराव भागवत आदरणीय सरसंघ चालक हे प्रयाग तीर्थी जात नाहीत आणि कुंभस्नान करत नाहीत तोपर्यंत आपण थांबलो पाहिजे, आपण त्यांच्या मार्गाने जायला पाहिजे. ते गेले नाहीत, त्याच्यामुळे आमचा कार्यक्रम होऊ शकला नाही. हे मी तुमच्या माजी मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो. आता आम्हाला प्रश्न विचारण्याआधी तुम्ही कृपा करून नागपूरला जा, एक पत्रकार परिषद घ्या, आणि आदरणीय सरसंघचालकांना विचारा की भागवत साहेब, आपण का गेला नाहीत कुंभला? आपण हिंदू आहात, आपण हिंदुत्ववादी संघटनेचे प्रमुख आहात, आपण का गेला नाहीत? हा प्रश्न विचारा आणि मग आमच्याकडे या.
राऊत साहेब, माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विषयच निघाला आहे, तर आज सामना संपादकीय रोखठोकमध्ये जे तुम्ही एक संवाद दिलेला आहे, अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्यातला जो संवाद आहे हा खरा संवाद आहे की हा काल्पनिक संवाद आहे?
तोच संवाद घडलाय. हा खरा संवाद हा खरा संवाद आहे. लक्षात घ्या, पहाटे चार वाजता एक अस्वस्थ आत्मा, राजकारणातला एक अस्वस्थ आत्मा पहाटे चार वाजता त्याच्या पक्षाच्या प्रमुखांना भेटतात, म्हणजे अमित शहांना भेटतात. अस्वस्थ आत्मा पहाटे चार वाजता भेटतो तेव्हा तो काय सांगेल? तू पहिली तक्रार देवेंद्र फडणवीस यांच्याकडे, ते तुम्ही मान्य केलं पाहिजे की मला कसा त्रास होतो, माझी कशी कोंडी केली जाते, माझ्या माझे कसे अधिकार काढून घेतले जात आहेत, माझ्या बरोबरच्या मंत्र्यांच्या कशा चौकशा लावलेल्या आहेत, माझ्या बरोबरच्या आमदारांचा कसा निधी रोखलाय, याच्यावर चर्चा झाली.
प्रणीत,
आणि ते असं म्हणतायत तिथे की तुमच्यावर विश्वास ठेवून आम्ही आलो, आता आम्ही काय करायचं,
आज इधर जा, इधर है, ये देख.
मला मुख्यमंत्री करा.
नाही, त्यातलं एक विधान असं आहे की अमित शहा शिंदेंना असं म्हणतायत की आप बीजेपी में मर्ज हो जाओ, आपका क्लेम सीएम पद पर तब रहेगा.
असं झालं नाही याचा इन्कार करावा वीर सावरकरांची शपथ घेऊन. ही दुसरं कोणाही सांगणार नाही बरं का. ही चर्चा झाली नाही अशा प्रकारे, हे त्यांनी सांगावं ना.
नाही, पण राऊत साहेब, अमित शहा आणि शिंदे यांच्यातला हा संवाद आहे तो उघड कसा होतो?
बघा, बऱ्याच गोष्टी उघड होत असतात. जसं झेलेन्स्की आणि ट्रम्प मधला संवाद उघड झाला, मग कसा येतो ना.
तो प्रसार माध्यमांसमोर झाला.
ज्या गोष्टी बाहेर आणायच्या असतात ते मोठे राजकारणी आपोआप बाहेर आणतात, नक्कीच आणतात. या देशामध्ये असं होत आहे, जगभरात असं होत असतं. याच्यापेक्षा वेगळा संवाद दोघात होऊ शकतो का? होऊ शकत नाही. आणि तोच संवाद झाला. आणि हा संवाद झालाय देवेंद्र साहेबांनाही माहिती आहे.
राऊत साहेब, त्यांनीच सांगितलं का?
नाही नाही मी असं म्हणतोय का, ते त्यांनाही माहित आहे की नक्की दोघांमधला संवाद काय आहे.
सोर्स असू शकतो, सोर्स होता का?
पहाटे चार वाजता एक अस्वस्थ आत्मा, तृप्त आत्मा जेव्हा भेटतो तेव्हा काय संवाद होऊ शकतो?
राऊत साहेब, राज्य विधिमंडळाचं अधिवेशन सुरू होते, अर्थसंकल्पीय अधिवेशन आहे, पण पडसाद मोठे उमटणार आहेत. धनंजय मुंडेंचा राजीनामा, कोकाटेंचा राजीनामा, स्वारगेट बलात्कार प्रकरण, सरकारला घेरण्याची व्यूहरचना आहे.
बरेच बरेच विषय आहेत. भ्रष्टाचाराचे भ्रष्टाचाराचे प्रकरण येतात. आजच साडेतीन हजार किंवा कोटीचं आरोग्य खात्याचं जुना सगळा व्यवहाराला स्थगिती दिलेली आहे देवेंद्र फडणवीस यांनी.
तानाजी सावंत हे लाडके आरोग्यमंत्री होते आणि ज्यांनी उद्धव ठाकरे साहेबांचे सरकार पाडण्यासाठी साडेचारशे काय चार हजार बैठका घेतल्या होत्या, बरं का, त्यांना बहुतेक लादीवर बसवायचं काम चाललेलं दिसतंय चटईवर. बघू आपण, आज ठाण्यामध्ये आम्ही जातोय सर्व नेते, साधारण पाच वाजता आम्ही ठाण्याच्या वेशीवर पोहोचू, सगळे शिवसेनेचे प्रमुख नेते. ठाण्यामध्ये आमचा कार्यकर्त्यांशी संवाद आहे. चार वाजता सर्व नेते इथे जमणार आहेत या इथे, आणि इथून आम्ही ठाण्याकडे कूच. शिवसेनेच्या संघटनात्मक बांधणीसाठी महाराष्ट्रात जिल्ह्या जिल्ह्यात नेत्यांनी फिरावं अशी भूमिका पक्षप्रमुखांची आहे आणि तो आदेश पाळून आम्ही सुरुवात ठाण्यापासून करतो. त्यानंतर आम्ही मीरा भाईंदरला जाऊ, पुढल्या काही काळात मग नवी मुंबईत जाऊ, मग पालघरला जाऊ आणि मग महाराष्ट्रात जाऊ.
राऊत साहेब, पण पुन्हा एकदा राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनावर येतोय. असं म्हटलं जातंय की धनंजय मुंडे यांनी दोन दिवसापूर्वीच आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. कदाचित आज उद्या मुख्यमंत्री तो जाहीर करू शकतात. करुणा मुंडे यांनी तसं ट्विटही केलेलं आहे.
मला त्याच्याविषयी माहीत नाही, कारण हा पक्षाचा अंतर्गत विषय आहे. त्यांच्या राजीनामा तर द्यावाच लागेल, कारण त्यांच्या जवळच्या माणसाला संतोष देशमुख खून प्रकरणातलं सूत्रधार, मुख्य मास्टर माइंड असल्याचं आरोपपत्रात सांगण्यात आलं. लोक म्हणतात वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्याच्यामुळे नैतिकतेच्या नैतिकतेच्या दृष्टिकोनातून जर हा राजीनामा मुख्यमंत्र्यांनी घेतला तर विधिमंडळामध्ये त्याचे त्याचे पडसाद होणार.
माणिकराव कोकाटे असेल, सुरक्षेचा प्रश्न असेल, अशा अनेक गोष्टी घेऊन विधानसभेमध्ये ह्या गोष्टी
मग ह्याच्यावरती तुम्ही, मी काय विधिमंडळात नाही,
हो.
नाही तरी सुद्धा आपलं
मी विधानसभेत नाही किंवा मी विधान परिषदेत नाही. आता आमचे जे नेते आहेत त्या दोन्ही सभागृहातले, तुम्ही त्यांच्याशी या विषयावर संवाद आज साधा.
नाही, पण या प्रकरणात तुम्ही म्हणता की तुमचे नेते मांडतील, विरोधी पक्ष नेता यावर शिवसेना युबीटी यंदा दावा सांगणार आहे.
बघा, शंभर टक्के सांगणार. शिवसेनेकडे वीसचा आकडा आहे. आमचे जे सहकारी आहेत काँग्रेस, राष्ट्रवादी, आम्ही निवडणुका एकत्र लढलो, लक्षात, आम्ही निवडणुका वेगळ्या लढलो आणि एकत्र आलो असं नाही, तेव्हा आम्ही एकत्र आहोत. त्याच्यामुळे आम्ही साधारण पन्नासच्या पुढे आमचा आकडा आहे आमदारांचा, आणि घटनेनुसार नियमानुसार विरोधी पक्ष नेतेपद आम्हाला मिळाला पाहिजे.
विरोधी पक्ष नेता कोण असेल शिवसेना युबीटी मध्ये? कारण अजूनही निर्णय झाला नाही.
निर्णय झालेला आहे. आता माननीय उद्धवजी उद्यापासून विधिमंडळात आहेत, तुम्ही त्यांच्याशी संवाद साधू शकता.
पण अशा वेळेस अशा वेळेस अशा वेळेस विधान परिषदेतलं विरोधी पक्षनेतेपद काँग्रेसकडे जाऊ शकतं का?
तानाजी सावंत यांच्या संदर्भात
बघा, हे मी आता कसं काय तुम्हाला सांगू, त्याच्यावरती मी कसं काय मत व्यक्त करू? पाहू ना आपण काय कसं काय ते. बोला काय क्या है?
तानाजी सावंत तानाजी सावंत.
सर, सामना रोकटोक में सर सामना रोकटोक में अमित शाह और एकनाथ शिंदे का एक कन्वर्जेशन लिखा गया है, जिसमें ये कहा जिसमें ये लिखा गया कि अमित शाह ने एकनाथ शिंदे को कहा है कि बीजेपी में विलीन हो जाइए, तब मुख्यमंत्री की जो बात है वो होगी. आपने इस बात का जो, जो रोक टोक में जिक्र किया है, क्या कुछ जो है जानकारी इसमें सामने आई है?
कोई जानकारी है ये सुबह चार बजे एक अतृप्त आत्मा महाराष्ट्र की राजनीति का उनके हाईकमांड को मिलता है दिल्ली में चार बजे पुणे में. वो क्यों मिलता है? सबसे पहले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस के बारे में उनकी कुछ शिकायत है कि कैसे मुझे दबाया जा रहा है, कैसे मेरे लोगों को तंग किया जा रहा है, कैसे मेरे लोगों की जांच की जा रही है. और आपने मुझे कहा था कि मुझे मुख्यमंत्री बनाएंगे, चुनाव के बाद भी आपने मुख्यमंत्री बनाया नहीं, तो अमित शाह जी उनको जरूर कहेंगे कि भाई अभी हमारे एक सौ पच्चीस से ज्यादा एम एल ए तो आपको कैसे बनाएंगे? अगर आपको मुख्यमंत्री बनने का आपका क्लेम करना है, अब बाहर की कोई पार्टी का मुख्यमंत्री नहीं बनेगा, इतना हमारे पास बहुमत है, तो आपको पार्टी में मर्ज होना, आपकी जो पार्टी है वो मर्ज करो हमारे में, तो आपका क्लेम रहेगा. ये एक डायलॉग बाहर आया है.